वसंत परदेशी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नागपूर शहर असवण्याचं आणखी एक वेगळे स्टाईल अशी आहे ह्या गुन्हेगारांची की बऱ्याच वेळा यंग मुलं जी आहेत ते चुकीच्या वेबसाईटवर जातात आणि तिथं क्लिक ॲड्सवर क्लिक करायला लागतात क्लिक केल्यानंतर एक सुंदर मुलगी येते आणि गप्पा गप्पाटप्पा होतात होता असं त्यांना वाटतं आणि ते गप्पा करतानाच मग तुमचे व्हिडिओज वगैरे ते सेव्ह करून घेत असतात आणि भविष्यात मग तेच व्हिडिओ तुमच्याविरुद्ध वापरून किंवा तुम्हाला त्याचे विचित्र किंवा नग्न अवस्थेत दाखवून तुम्हाला फसवणुकीसारखं मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेल केलं जातं आणि मोठ्या प्रमाणात पैसा त्यांनी क काढला जातो तेव्हा सगळे हे लक्षात ठेवलं पाहिजे की कुठल्याही अननोन चॅट आहे ज्यावर जा जायला नाही पाहिजे आणि अननोन मुलीसोबत गप्पा मारणं किंवा मा, चर्चा करणं चॅट करणं हे टाळलं पाहिजे अदरवाईज तुम्ही त्यामध्ये अडकून तुमचं म ब्लॅकमेल केलं जाऊ शकता तुम्हाला आणि तुमचं मोठ्या प्रमाणात पैशासाठी तुम्हाला हराशमेंट केली जाऊ शकते त्याच वेळेला आपल्या खूप वेगळ्या प्रकारच्या ॲड येतात त्यामध्ये बऱ्याच वेळा जॉब्स आणि बिझनेससाठी यंगस्टर्स आणि न्यू कमर्सचे ट्राय करत असतात आणि त्यामुळं आपली या अशा ईमेलवर आपण क्लिक केलं की आपली जी म माहिती आहे ती खरी खोटी आपल्याला ते कळत नाही पुढची आणि मग आपण असं क्लिक केल्यानंतर त्यामध्ये तुमचा डाटा देऊ शकतो किंवा त्यामध्ये व्हायरस येऊ शकतो आणि मग आपल्या मोठं आपल्या नुकसानाला सामोरं जावं लावू ला शकतं त्यामध्ये आपला डाटा जाऊ शकतो किंवा व्हायरस त्यामध्ये आपला येऊ शकतो आणि ही अशी जी इमेज खरे खोटे आहेत की नाही यासाठी एक डोमेन आहे हू डॉट इज याच्यावर जाऊन आपण पाहिलं तर आपल्याला कळेल की ते खरं आहे की खोटं आहे कुठलीही बँक आपले डिटेल्स मागत नाही हे लक्षात असू द्या म्हणजे आधार कार्ड असेल तुमचा पॅन नंबर असेल अशा गोष्टी कुठलंही बँक मागत नाही तेव्हा कुणाला असं देणं चुकीचं आहे नाहीतर आपल्याला मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं त्यामुळे अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत अशा क्लिक ईमेलला क्लिक करणं टाळलं पाहिजे सायबर गुन्ह्यांपासून वाचा सावधान प्रकारचा सा आर्थिक घोटाळा मोठ्या प्रमाणात आपल्या निदर्शनास येतोय आणि वारंवार त्यामध्ये लोकं फसत बरेच काही एजंट्स आपल्याकडे येतात आणि सांगतात की हे तुम्हाला हजार घ्या दोन हजार घ्या आणि फक्त तुमचा अकाउंट उघडून मला देऊन टाक आपल्याला वाटतं अरे दोन हजार भेटत आहेत आणि अकाउंटचं उघडून उघडायचं आहे आपल्याला काहीच करायचं नाही आहे आणि मग ते अकाउंट उघडल्यानंतर तुमच्या अकाऊंटचा वापर करून आम्ही त्यांना मूल अकाउंट असं म्हणतो त्या वापर करून मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे ते करतात आणि मग तुम्हाला ते माहितीही नसतं आणि असं होऊ शकतं की जेव्हा ते घोटाळा झाला तर त्यात तुम्ही आरोपी होऊ शकता किंवा ते अकाउंट कारण ते अकाउंट तुमच्या नावावर आहे त्यामुळे अशा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका आपलं कुठलंही अकाउंट कोणाला वापरायला देऊ नका अदरवाईज तुम्ही आरोपी होऊ शकता आपलं आयुष्याचं नुकसान होऊ शकतं सावधान राहा सतर्क राहा